जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम राम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम स्मरण करत चला. श्री राम जय राम जय जय राम.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव काय?
भास्कर बाबूराव कट्टे पाटील, राहणार गोंदवले बुद्रुक.
बरं, आज आपल्या महाराजांच्या पालखीचं सोहळ्याचं नियोजन कसं झालंय?
सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर आषाढी वारी पायी दिंडी सोहळा गेले त्रेपन्न वर्ष समस्त वारकरी मंडळ गोंदवले बुद्रुक हे नियोजन करत आहे. आज सकाळी साडेआठ वाजता महाराजांच्या पालखीचं समाधी मंदिरापासून प्रस्थान झालं आणि आता सोळा किलोमीटरचा हा प्रवास वाण्याच्या झाडीमध्ये इथं आम्ही हा विसावा म्हणजे दुपारचं महाप्रसाद, महाराजांना नैवेद्य आणि महाप्रसादचा कार्यक्रमात इथं इथं भरपूर सर्व वारकऱ्यांना इथं महाप्रसाद दिला जातो. आणि जवळजवळ आमच्या वारीमध्ये जवळजवळ आत्ता म्हसवड म्हणजे आत्ता बघितलं तर साधारण दहा हजार लोक हे आमच्या वारीमध्ये गोंदवले ते म्हसवडपर्यंत म्हणजे पहिल्या दिवसाचा बरेचसे लोक महाराजांना वाण्याच्या झाडीपर्यंत घालवायसाठी येतात. बरेचसे लोक सर्जेराव माने यांचा प्रसाद घेऊन संध्याकाळी म्हसवडपासून माघारी येतात आणि जवळजवळ पुढं पाच ते सहा हजार लोक आमच्या महाराजांच्या पालखीमध्ये सामील म्हणजे असतात, स वारकरी असतात. आणि त्याचं नियोजन गेले त्रेपन्न वर्ष जे मन मेन मंडळ आहे ते समस्त वारकरी मंडळ गोंदवले बुद्रुक हे गेले त्रेपन्न वर्ष करत आहे. आणि आम्ही मा वारकऱ्यांची सेवा करत आहोत. आम्ही सेवा करतो फक्त, महाराज सर्व करून घेतात आमच्याकडून. हीच फक्त म्हणजे महाराजांच्या म्हणजे प्रार्थना की महाराजांची वारी गेले त्रेपन्न वर्ष आमचे वारकरी मंडळ समस्त वारकरी म्हणजे साधारण मी आता पंचवीस वर्ष त्या समस्त वारकरी मंडळामध्ये खजिनदार म्हणून काम करतोय. पद्धतीने आमच्या विसवावीमध्ये समस्त वारकरी मंडळ महाराजांचे दोन मठ आहेत. त्या मठामध्ये पुढे आम्ही मोकळ्या जागेमध्ये पत्र्याचा मंडप काढून साधारण दीड ते दोन हजार लोकांची राहण्याची सोय आणि महाप्रसादाची सोय आम्ही केलेली आहे समस्त वारकरी मंडळाने.
आणि हे महाराज सगळं आमच्याकडून करून घेत आहेत. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव काय तुमचं?
मधुकर नारायण पाटील.
द्या की, द्या की, द्या की.
अ, एक सांगा, किती वर्षापासून तुम्ही हे रथात बसण्याचा तुम्हाला मान आहे किंवा कसं आहे?
आमच्या इकडे आणून द्या, काय अडचण नाही. तुम्हाला जेवढे शक्य होते तेवढे जेवायची खीर करूया, काय अडचण नाही.
मी पालखीला माझ्या वयाच्या सतराव्या वर्षापासून चालू केलेली वारी.
फोन करतो तुम्हाला.
पूर्वी मी आमच्याबरोबर शंभर ते सव्वाशे लोक होती सुरुवातीला. नंतर अशी संख्या वाढत वाढत आतापर्यंत तीन हजार झाली. पूर्वी आम्ही पा पालखी जर साधा खांद्यावर पालखी घेऊन जात होतो. नंतर स छोटासा रथ केला. त्या रथाचं सारथ्य मी पुढं करून चालवत होतो रथ.
ओढत होतो.
नंतर हां नंतर तो रथ संस्थांना, गोंदवलेकर महाराज संस्थांना या पद्धतीचा रथ करून दिला. त्या तेव्हापासून रथावर मी स स- रथाचं सारथ्य करत आहे आणि पूर्ण समस्त वारकरी मंडळ हे अ, महाराजांच्या बरोबर आम्ही येत असतो. सगळं काय महाराज करून घेतात. रामकृष्ण हरी.
पाहू नका पडाल नरकाद्वारी, नामुळीत पाहू नका पडाल नरकाद्वारी. बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी, तुम्ही उजळा महाद्वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, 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 मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. आत्मनिवेदन रोडगा निवतील हारो हारी, आत्मनिवेदन रोडगा निवतील हारो हारी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अ, नाव काय?
अ, तुषार राजगे माझं नाव आहे.
गाव कुठलं?
अ, पिंपरी गाव आहे माझं.
बर, काय करता?
अ, काय नाही, शेती करतो.
काय आहे शेतात आता?
शेतात मका आहे, बाजरी आहे.
अजून काय करता?
अ, कांदा, अजून सेंट्रिक व्यवसाय करतो. आता चालू आहे वारीला.
बर बर बर. आता तुम्ही वारीत सहभागी झालाय, काय वाटतं तुम्हाला?
अहो, खूप आनंद वाटतोय वारीत सहभागी होऊन.
पाय वगैरे दुखत नाही ते का काय?
नाही नाही नाही, वारीचा नाद पाहिजे मनापासून.
तर काय आता का रानातली काम आहे ते ते रानातली कामं.
एकदा वारीच्या वाटेला निघालं ना, मागचा विचार करायचा नाही, फक्त विठ्ठलाचा विचार करायचा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बर, नाव काय तुमचं?
रफिक मुलाने नाव माझं.
बर, गाव कुठलं?
पिंपरी.
बर, आज तुम्ही चहा अ, ब- श- हे वारकऱ्याने देताय.
से- चहा देण्याची सेवा मला लाभली, खरंच माझं खूप भाग्य आहे. सेवा करण्याचं जी मला पुण्य मिळालं आहे वारकऱ्यांचं, फार मनाला आनंद वाटतोय.
रामकृष्ण हरी मावशी.
रामकृष्ण हरी माऊली.
बरं, आज काय चहा वाटप करताय, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय दिंडीला चहा दिल्याबद्दल आनंद वाटतोय हो. चहा तुम्ही माऊलीने चहा दिल्याबद्दल दिल्याबद्दल तुमची सेवा केल्याबद्दल असं वाटतंय की इथंच आपल्याला पां- पांडुरंग दर्शन देत आहे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी राम.
अं, नाव काय तुमचं?
शंकरराव पांडुरंग जगदाळे, शिरवली.
बर, आज काय प- पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालाय?
पायदिंडी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या दिंडी सोहळ्यामध्ये गोंदावले ते पंढरपूर अशा दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत.
किती वर्षापासून सहभागी होत आहे?
पहिलंच वर्ष आहे माझं.
पहिलंच वर्ष.
हां.
बर, काय शिरवलीला पारायण सोहळा होतो का?
पारायण सोहळा अत्यंत चांगल्या पद्धत होतो. नऊ दिवसाचा असतंय. हनुमान स्वयंभू हनुमंतरायांच्या पदस्पर्शान झालेल्या शिरोलीमध्ये आणि महाशिवरात्रीनिमित्त पाच दिवसाचा पंचदिवसीय कार्यक्रम असतो आणि राम जन्मोत्सवाच्या वेळेला तीन दिवसाचा राम रामनवमीचा कार्यक्रम असतो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
बर, आज आपला अं, वाण्याच्या झाडीमध्ये अं, तुम्ही आज अं, झुणका भाकर अं, जेवण दिलेलं आहे, तर काय कारण आहे देण्या पाठीमागं?
हा हा माझं वर्षभर ध्यास होतो महाराजांची पालखी कधी निघेल, मी कधी महाराजांच्या माणसांना सगळ्यांना वारकरी संप्रदायाला माझ्या हातून दानधर्म होईल आणि मला हे दिल्यानं माझं मन प्रसन्न होतं.
बरं, किती लोकांचं जेवण तुम्ही केलेलं आहे?
किती लोकांचं तरी हजार बाराशे लोकांचं जेवण आहे, तरी जास्त जेवली लोक, हजार बाराशे धरून चालायचं.
बर, तुमचं नाव काय?
माझं रवी माय पळशीकर.
रवी माय पळशीकर.
हा
किती वर्षापासून तुम्ही हा उपक्रम राबवताय?
हा माझा चार वर्षापासून उपक्रम चालू आहे.
चार वर्षापासून.
हा चार वर्षापासून उपक्रम चालू आहे. हा
बरं, किती लोक म्हणजे आता हे तुम्हाला एवढं करण्यासाठी यंत्रणा राबवावं लागते?
हे लोक करायसाठी तरी लागतात पन्नास पन्नास एक लोक लागतात भाकरी करायसाठी.
भाकरी पिठलं आहे.
हा बेसन काय आचारी बनवू शकतो, पण भाकरी करायसाठी महिलांची गरज लागते मला बरोबर.
बरं, याच्यातून तुम्हाला नक्की काय मिळतं?
काय नाही, वारकरी संप्रदायाच्या मुखात जर गेलं तर मला आनंद वाटतो, दुसरं काय नाही. पुण्य लाभतं मला याच्यापासून, समाधान प्राप्ती होती मला, दुसरं काही नाही.
गौरीमाईंनी पिठलं भाकरीचं जेवण दिल्यानंतर प- शिरवलीचे भाऊसाहेब जगदाळे सांगत आहेत.
श्रीराम जय राम जय जय राम.
खाल्लेलं आहे, कसं काय वाटलं तुम्हाला?
हा, अहो एकदम समाधान झालं आणि पुण्यप्राप्ती त्यांना बी मिळो हीच ईश्वरचरणी प्राप्ती अं, आणि आयुष्य भरभराट मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हो, आणि मा बस बस हो.
जेवण प्रसाद एक नंबर झाली, एक नंबर झाली. सगळे माणसं जेवले, दीड दोन हजार माणसं जेवले असेल, हजार बाराशे बी नाहीत. हा.
पिठलं भाकरीचा आस्वाद घेण्यासाठी भाविकांनी केलेली गर्दी आपण पाहत आहे. सोबत माई पण लक्ष देऊन आहेत. सर्व भाविकांना पिठलं भाकरी मिळत आहे का, त्याचबरोबर चटणीही त्यांनी दिलेली आहे भाविकांना. वेगळं आगळं वेगळं जेवणाचा हा स्वाद भाविकांनी लुटला आहे.